नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे एकोणतीस जानेवारी, वार सोमवार. तुम्हाला शिरपूरचा बैल बाजार दाखवतोय. शिरपूरचा बाजार मित्रांनो हा दर सोमवारी बाजार भरतो. इथं तुम्हाला जास्त करून पावरा भागातले व्यापारी पाहायला भेटतील आणि तिकडचे शेतकरी पण पाहायला भेटतील. मित्रांनो, या बाजारात तुम्हाला गावरान, माळवी, खरगोन, नेमाडी अशा जातीच्या जोड्या पाहायला भेटतील. मित्रांनो, खिल्लार जातीच्या जोड्या या बाजारात कमी येतात. मित्रांनो, जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आपण असेच बाजाराचे नवनवीन व्हिडिओ बनवत असतो. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. हिची काय किंमत आहे जोडीची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये का? किती जाती?
आता पुढं आले.
आता पूर्ण झालेली आहे का? मित्रांनो, व्यापारी त्यांनी आज तीन जोड्या आणलेले. ही जोडचे पंच्याहत्तर हजार रुपये सांगायची किंमत आहे. पूर्ण झालेली आहे जोड दाताला.
बस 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 दादा.
सर्व कामाची गॅरंटी राहील का भाऊ? सर्व कामाची गॅरंटी राहील. ही जोड पण आपली आहे ना? हिची काय सांगायची किंमत भाऊ?
साठ.
त्यांची साठ हजार रुपये का? ते किती जाती? सहा सहा जाती का?
ती बी आपली आहे.
ही पण आपली, ही पण आपली आहे.
हे बैल पण आपले आहे का?
हम्म.
यांची किती सांगायची?
तशी साठ आहे.
त्यांचे पण साठ हजार रुपये का? आणि तो एकटा बैलाची?
त्याची वीस.
हां,
पंधराशे.
त्याचे पंधरा हजार का? आणि ती एक जोड आहे का आपली?
ती पंचावन्न आहे.
हिची पंचावन्न हजार रुपये.
ती मोठी आपली आहे.
अरे बापरे, जोड पण आपली.
हम्म.
तिची किती आहे मग?
पैसा.
तिचे पासष्ट हजार रुपये. आता सर्व जोडे आणले का तुम्ही का घरी आहेत?
नाही, सगळे आणले.
सर्व सर्व आणलेले आहे का? बरं,
या.
काय नाव आपलं?
करम.
करम भाऊ. नंबर आहे का मोबाईल नंबर?
नंबर कर, मार नंबर, मार नंबर.
त्र्याण्णव झिरो सात चोपन्न बहात्तर तीस.
त्र्याण्णव झिरो सात चोपन्न बहात्तर तीस.
चार नंबर वन या.
कामाची गॅरंटी राहील ना?
हा, पुरी गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी राहील. बरं, तर मित्रांनो, त्यांनी आज बाजारात चार पाच जोड्या आणलेले आहे. तुम्हाला जोड्या दाखवून देतो. ही जोड पण त्यांचीच आहे मित्रांनो, मोठ्या मापाची जोड आहे.
सर्व काम कामची गॅरंटी आपल्याकडे डायरेक्ट.
सर्व कामाची गॅरंटी राहील.
दहा बैल आणले, एक विकून गेला, आता नवरा आहे.
दहा आणले होते का? एक विकायला, एक विकला आहे का? बरोबर.
गाव कुठलं आपलं?
जातोडा.
हे शिरपूर जातो का?
इथून सहा किलोमीटर गाव आहे.
बरं. तर मित्रांनो, शिरपूर जातोड्याचे व्यापारी त्यांनी दहा बैल आणले होते, एक विकला गेलेला आहे. हे सर्व त्यांची आहे बरं. आपली जोडची काय किंमत आहे?
त्यांचे पंचावन्न हजार रुपये.
यांची पंचावन्न हजार रुपये. पूर्ण आहे का दाताला?
पूर्ण आहे, आता पुरवत आहे.
आता पुरवत आहे का? बरं. ही जोडची?
पंच्याहत्तर हजार सांगायचे ते.
हिचे पण पंच्याहत्तर हजार रुपये सांगायची. किती जाते?
हे आता पुरवत आहे ते पण.
आता पण पुरवत आहे का? सर्व कामाची गॅरंटी राहील ना?
सर्व कारामध्ये गॅरंटी, एक रुपये बेनावर देऊ.
एकटा बैलाची
याचे पंचेचाळीस हजार रुपये.
याचे पंचेचाळीस.
हा हा दोघं साईड चालतो.
दोघी साईड चालतो का तो? बरं.
बकासूर येतो.
अरे वा.
जा ना ना.
मित्रांनो, मोठ्या मापाची जोडी सांगायची पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होणार आहे. आपलं नाव नंबर सांगा बरं.
भैया धनगर तराडी.
हम्म
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव एकसष्ट बासष्ट सत्त्याण्णव.
हम्म आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील ना?
पूर्ण गॅरंटी, एक रुपये बेनावर जोड्या देऊ.
असं आहे का? बरं.
हा.
तर मित्रांनो, त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. एक रुपयावरती बैल देणार आहे.
नंबर दे, नंबर दे.
या मोठ्या मापाची बैलाची मित्रांनो पंचेचाळीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. दोघी साईड चालतो हा. काय किंमत आहे जोडीची? पंचेचाळीस हजार रुपये. पूर्ण आहे का दाताला?
चार चार आहे ते गोरा. चार चार दात आहे.
चार चार दात आहे. तर मित्रांनो, चार चार दात, दोघी चार चार दात आहे मित्रांनो. पंचेचाळीस हजार रुपये सांगायची किंमत आहे.
फुल गॅरंटी, कथा भी भरण ठीक नाकला ना.
अरे वा, फुल गॅरंटी. नंबर आपती जा.
नंबर काल मारांच्या नाग तार
हां.
तू ना रे, तू ना दे, तू ना तारा दे, तारा तू ना दे
मला.
हम्म.
नाही ते.
हम्म, हम्म. नऊ सात
सात छे ये
ये क्या चलेगा. सत्त्याण्णव सदुसष्ट सदोतीस जीरो पाच बत्तीस. नाम क्या अपना?
अभिमन रामदास.
अभिमन रामदास. गाव कौन सा अपना?
वाडी.
वाड़ी शेवाड़ी.
नाही, वाडी शेवाडी नाही, वाडी बोराडे.
वाड़ी बोराड़ी. कितनी कीमत है भैया जोड़ी की?
पैंसठ हजार.
पैंसठ हजार है क्या?
हम्म.
गाँव कौन सा अपना?
मांडल.
मांडल.
हम्म.
ग्यारह भाई.
जोड़ी की क्या कीमत है भैया?
सत्तर हजार.
आपल्या इकडचे आहे का तुम्ही? सत्तर हजार किंमत आहे का? किती जाती?
पुरा झाले.
सर्व कामाची गॅरंटी राहील का भाऊ? सर्व कामाची गॅरंटी का? कुठले आहे तुम्ही?
मांडल.
मांडळ.
मांडळची आहे का? नंबर सांगा तुमचा.
पंच्याऐंशी तीस एकावन्न त्रेपन्न नव्याण्णव.
हम्म? हे पण आपली का?
हा.
हे किती जाती?
ते पुरे झाले ते पण.
हे पण पूर्ण झालेले आहे का? तर मित्रांनो, आजचा बाजार बघू शकता तुम्ही, चांगल्या प्रकारे आजचा बाजार भरलेला आहे. हा बाजार मित्रांनो सकाळपासून भरायला सुरुवात होऊन जाते. नऊ दहा नंतरच हा बाजार चांगला बाजार भरतो मित्रांनो.
हो दाते मना बी येली नाही ना, काय करा ते तरी बी काम करा नाही, बंद नाही व्हायला ना.
जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आपण असेच बाजाराचे नवनवीन व्हिडिओ बनवत असतो.
अरे मजबूत किधर भी.